माजी मंत्री तथा परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे व मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या पाठपुराव्यामुळे राज्य शासनाच्या महिला व बालविकास खात्याच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या एकल पालकांच्या मुला मुलींनी व दिव्यांगांसाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना प्रभावी अंमलबजावणीसाठी तालुका स्तरावर स्वयंसेवी संस्था श्री संत भगवान बाबा सेवाभावी संस्था परळी वैजनाथ व अंबाजोगाई यांची निवड झाली होती. या संस्थेच्या माध्यमातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेअंतर्गत नऊशे तेहतीस लाभार्थ्यांना तीन कोटी दहा लक्ष रुपयांचा निधी खात्यात जमा करण्यात आला. आमदार धनंजय मुंडे व नामदार पंकजाताई मुंडे यांचे श्री संत भगवान बाबा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सचिन मुंडे व सहाय्यक संस्थाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आभार मानले. आमदार धनंजय मुंडे व नामदार पंकजाताई मुंडे यांनी परळी व अंबाजोगाई तालुक्यातील शेकडो बेघर बेसहारा अनाथांच्या डोळ्यातील अश्रू पुसलेत. याबाबत अधिक माहिती अशी की परळी व अंबाजोगाई तालुक्यात महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालकल्याण विभागाच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत एकल पालकांच्या मुली मुलांना वयाच्या एक ते अठरा वर्षापर्यंत अनुदान मिळते. कोरोना काळात ज्यांचे आई वडील वारले आहेत अशा पालकांच्या सर्व मुला मुलींना, तर ज्यांची आई किंवा वडील यांचं निधन झालं आहे अशा कुटुंबातील दोन मुलांना या योजनेचा लाभ मिळतो. या योजनेत दिव्यांग मुलांचाही समावेश आहे. या योजनेसाठी श्री संत भगवान बाबा सेवाभावी संस्था परळी वैजनाथ या संस्थेची सहाय्यक संस्था म्हणून निवड करण्यात आली होती. या संस्थेच्या माध्यमातून लाभार्थ्यांचा अर्ज भरून घेऊन नऊशे तेहतीस लाभार्थींचे तीन कोटी दहा लक्ष रुपये वितरित करण्यात आले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना एक अत्यंत उपयुक्त योजना आहे, जी अनाथ, बेघर आणि असुरक्षित मुलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणते. या योजनेमुळे मुलांना योग्य संरक्षण, काळजी आणि विकासाच्या संधी मिळतात, ज्यामुळे त्यांचं जीवनमान सुधारतं. या योजनेमुळे अनेक मुलांना शिक्षण आणि योग्य पालनपोषण मिळणार आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी परळी व अंबाजोगाई तालुका स्तरावर श्री संत भगवान बाबा सेवाभावी संस्था परळी वैजनाथ या संस्थेची स्वयंसेवी संस्था म्हणून निवड झाली होती. या संस्थेच्या माध्यमातून नऊशे तेहतीस लाभार्थी खात्यात निधी जमा झालाय. यासाठी तत्कालीन मंत्री धनंजय मुंडे यांनी वेळोवेळी पाठपुरावा केलाय. तसेच मंत्री पंकजाताई मुंडे, महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांचं मार्गदर्शन मिळाले.
संस्थेचे तळमळीनं काम. बालसंगोपनाच्या क्षेत्रामध्ये संस्था गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं तळमळीनं काम करत असून संस्थेच्या माध्यमातून नऊशे तेहतीस लाभार्थ्यांना खात्यामध्ये निधी जमा झाला. याबद्दल संस्थेच्या कामाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. नामदार पंकजाताई व आमदार धनंजय मुंडे यांचं पाठबळ. दरम्यान राज्याच्या पर्यावरणीय मंत्री पंकजाताई मुंडे व आमदार धनंजय मुंडे यांनी संस्थेच्या पाठीशी आपले पाठबळ उभं केलंय. संस्थेच्या या कामाला आशीर्वाद देत त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं. यामुळेच या संस्थेच्या माध्यमातून वंचित व बेसहारा गरजू मुलांना लाभ मिळवून देता आला. नऊशे तेहतीस लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा झाला. मुलांना शिक्षण आणि योग्य पालनपोषण या माध्यमातून मिळणार आहे. याबद्दल नामदार पंकजाताई मुंडे व आमदार धनंजय मुंडे यांचे मनापासून या संस्थेनं आभार मानलेत.